Shri Sant Dnyaneshwar महाराजांच्या पालखी सोहळ्यातील पुरंदवडे येथे आज गोल रिंगण पार पडत आहे आणि याच रिंगणावरती या रिंगणाचं छायाचित्रण करण्यासाठी, हे रिंगण टिपण्यासाठी अवकाशामध्ये असंख्य असे ड्रोन उडत आहेत. हे ड्रोन कोणालाही लागू नये, कारण ज्यावेळेस संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होतं त्यावेळेस देखील ड्रोन उडवण्यात आले होते कोणत्याही परवानगी न घेता आणि मुख्यमंत्र्यांच्या अगदी हे ड्रोन जवळ पडले होते. त्यामुळे सुरक्षिततेच्या कारणास्तव सातारा पोलीस असेल, सोलापूर पोलीस असेल आणि पुणे पोलीस असेल यांनी विना परवाना जे ड्रोन अवकाशामध्ये उडत आहेत ते आता ताब्यात घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. आज देखील पुरंदवडेमध्ये आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहोत आणि सोलापूर पोलिसांनी देखील ज्या ड्रोननी परवानगी घेतली नाही त्यांचे ड्रोन पाडण्याचं काम सध्या सुरू आहे. सर, काय सांगाल सगळ्या?
माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण आणि कलेक्टर साहेब यांनी या अगोदरच सूचना जाहीर आवाहन केलेलं आहे की ज्यांना ड्रोन उडवायचा असेल त्यांनी रितसर परवानगी घेणं आवश्यक आहे. ज्यांनी परवानगी घेतलेली नाही आणि जे ड्रोन उडवत आहे तर अशा ड्रोनला खाली पाडण्यासाठी आम्ही अँटी ड्रोन गन मशीन जी आहे ती मागवलेली आहे. ती अँटी ड्रोन गन जी आहे ती आता या ठिकाणी उपलब्ध आहे आणि आम्ही खात्री करतो आहे की कुठले ड्रोन हे परवानगीचे आहे आणि कुठले ड्रोन हे विनापरवाना उडत आहे. खात्री केल्यानंतर आम्ही ते ड्रोन पाडण्याचं काम इथे सुरू ठेवलेलं आहे.
आतापर्यंत किती ड्रोनचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि सोलापूरला पण ही यंत्रणा राबवण्यात येणार का? कारण आता इथून पुढे सगळे जे रिंगण आहेत हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि रिंगण सोहळा हा असा दैदिप्यमान सोहळा आहे वारी सोहळ्यातला, ते टिपण्यासाठी अवकाशातनं चित्रीकरण त्याचं केलं जातं ड्रोनमार्फत.
आता
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
या रिंगण सोहळ्यासाठी 5 ड्रोनची आमच्याकडे आतापर्यंत माहिती आहे. आम्ही माहिती घेतो आहे की आणखी काही ड्रोन रजिस्ट्रेशन झालेले आहेत का, कारण याच्यासाठी वेगळी टीम आहे. आम्ही फील्डवर असल्यामुळे आम्हाला त्याबाबतची माहिती घेणं आधी आवश्यक आहे. ती माहिती घेतल्यानंतर मग आम्ही इतर ड्रोन हे खाली पाडून घेऊ.
पण ही अँटी ड्रोन गन काम कसं करते? कारण
अँटी ड्रोन गन जी असते ती फ्रिक्वेन्सी जी आहे, ड्रोनशी जे कनेक्शन असतं ग्राउंडचं, ते कनेक्शन ब्रेक करण्याचं काम अँटी ड्रोन गन करत असते.
ओके, जे कनेक्शन्स आहे, जी फ्रिक्वेन्सी आहे ती ड्रोन कुठेतरी ब्लॉक करतं आणि जे अनाधिकृत ड्रोन आहेत जे उडवले जात आहेत त्याचं हे कुठेतरी थांबवण्याचं काम आता प्रात्यक्षिक जे आहे हे पालखी तळावरती सुरू आहे. खरं तर ड्रोननी फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी खूप चांगल्या प्रकारे होते, मात्र सुरक्षिततेच्या कारणास्तव आणि वारकऱ्यांची सुरक्षा देखील तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे जे कोणी विनापरवाना ड्रोन उडवत आहेत त्यांचे ड्रोन सोलापूर प्रशासनाकडनं खाली उतरवण्याचं काम सध्या याच पालखी तळावरती पुरंदवडेच्या सध्या सुरू आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वरसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पुरंदवडे.